ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीत मोठा राजकीय भूकंप. जयंत पाटील यांच्या गटाला दे धक्का, अजित पवार गटात इनकमिंग. आगामी ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर ईश्वरपूरच्या राजकारणात मोठा भूकंप झाला आहे. उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे आणि माजी मंत्री जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे ईश्वरपूर प्रभाग क्रमांक 2 मधील सौ प्रतिभा धनंजय पाटील तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख शकील सय्यद यांनी आज दिनांक 10 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षात प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे ईश्वरपूरच्या नगरपालिका निवडणुकीला चांगलीच रंगत आली आहे. एकीकडे जयंत पाटील हे महायुतीला निवडणुकीत खिंडीत पकडण्याचा प्रयत्न करत असताना त्यांच्याच गटातील निष्ठावान कार्यकर्त्यांनी थेट अजित पवार गटात प्रवेश केल्यामुळे राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त होत आहे. स्थानिक पातळीवर यामुळे जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी शरद पवार गट या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाची अवस्था निर्माण झाली आहे. या प्रवेशामुळे अजित पवार गटाला ईश्वरपूरमध्ये मोठी बळकटी मिळाल्याचे मानले जात आहे. हा महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश कार्यक्रम सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी शिंदे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक, केदार पाटील, सागर खोत, सागर मलगुंडे आणि जयंत पाटील आबा यांच्यासह महायुतीचे स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा पक्षप्रवेश केवळ व्यक्तीचा नसून येणाऱ्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2 मध्ये महायुतीच्या उमेदवाराला यामुळे मोठा बूस्ट मिळेल आणि निवडणुकीची समीकरणे बदलू शकतील हे नक्की. उरुण ईश्वरपूर नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या मेगा विकास घोषणांमुळे येथील राजकीय वातावरण निर्णायक वळणावर आले आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार विश्वनाथ डांगे यांच्या अर्ज भरण्याच्या निमित्ताने झालेल्या जाहीर सभेत पाटील यांनी महायुतीला सत्ता मिळाल्यास विकासाच्या कामांना विलंब न लावता गती देण्याचे स्पष्ट आश्वासन दिले आहे. महायुतीने या निवडणुकीत शहराच्या मूलभूत गरजा पूर्ण करणाऱ्या दोन मोठ्या योजनांना केंद्रस्थानी आणले आहे. या योजना तांत्रिक मंजुरीच्या अंतिम टप्प्यात असून महायुतीने याचे संपूर्ण श्रेय आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न केला आहे. भुयारी गटार योजना या महत्त्वाकांक्षी योजनेसाठी ₹198 कोटी मंजूर झाले आहेत. केवळ आचारसंहितेमुळे घोषणाबाजी आणि उद्घाटन थांबले असून सत्ता मिळताच हे काम तातडीने सुरू केले जाईल, असे पाटील यांनी जाहीर केले. ईश्वरपूरकरांना सातही दिवस 24 तास पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणारी ही महत्त्वाकांक्षी योजना महायुतीच्या काळातच प्रत्यक्षात आणली जाईल, असा दावा करण्यात आला आहे. तर सर्व जागा महायुतीच्या हाती द्या, विकास कामांची गती वाढवा, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक महायुतीचे निवडून आल्यास विकासाच्या योजना आणि सोयीसुविधा त्वरित आणि विनाअडथळा पूर्ण केल्या जातील.
विकासासोबतच महायुतीने महिला सक्षमीकरणाचा मुद्दाही जोरकसपणे मांडला आहे. महिलांना स्वयंरोजगारासाठी किंवा अन्य गरजांसाठी बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून दिले जाईल. महिला बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंसाठी एक खास बाजारपेठ उभारण्याची योजना आहे. विशेष म्हणजे या मार्केटमध्ये महिलांना डिपॉझिट किंवा भाडे न घेता जागा दिली जाणार आहे. या दोन मोठ्या योजनांना तांत्रिक मंजुरीच्या टप्प्यावर आणून महायुतीने विकासाचे श्रेय आपल्याकडे खेचले आहे. यामुळे निवडणुकीचा संपूर्ण फोकस आता विकास कामांना गती कोण देणार या प्रश्नावर केंद्रित झाला आहे. महायुतीने विकास कामे आणि महिला सक्षमीकरण हे निवडणुकीचे प्रमुख मुद्दे बनवून सत्ता टिकवण्याचा आणि वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. विरोधी पक्षांना आता केवळ टीका न करता या योजनांच्या अंमलबजावणीवर आणि महिलांच्या आश्वासनांवर अधिक ठोस आणि विश्वासार्ह भूमिका घ्यावी लागणार आहे. महायुतीच्या या मेगा घोषणा मतदारांना किती आकर्षित करतात आणि विरोधक याला कसे प्रत्युत्तर देतात हे पाहणे ईश्वरपूरच्या राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे.
ईश्वरपूरमधली अपुरी भुयारी गटार योजना, ज्याला 198 कोटी रुपयाची तांत्रिक मंजुरी मिळाली, त्याचं काम आपल्याला सुरू करायचं आहे. निवडणुकीच्या काळात आचारसंहिता असते. आचारसंहितेचा सोपा अर्थ असा असतो की लोकांना खुश करण्यासाठी, मतं मिळवण्यासाठी घोषणा करायची नसते, म्हणून त्याचं उद्घाटन वगैरे पायापणी थांबवू, पण तांत्रिक मंजुरी मिळाली. 24/7, 24 तास आणि 7 दिवस सातत्याने पाणी मिळवण्यासाठी 124 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. ईश्वरपूरमध्ये निशिकांत पाटीलजी नगराध्यक्ष होते, उपनगराध्यक्ष आपला नव्हता, तरी सुद्धा इतक्या सगळ्या योजना आपण आणल्या आहेत. तिथल्या भाजी मंडईपासूनचे कितीतरी विषय आता सँक्शन झालेत, पूर्ण होण्याच्या दिशेने आहेत. आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की ईश्वरपूरमध्ये नगराध्यक्ष आणि नगराध्यक्षाच्या खालच्या सगळ्या जागा, की जेणेकरून उपनगराध्यक्ष सुद्धा ह्याच ग्रुपचा येईल, कारण दोन वेगळे आले तरी विकासाला अडचण आहे. नगराध्यक्ष आणि खालच्या सगळ्या जागा उपनगराध्यक्षासहित या महायुतीच्या येण्यासाठी आपण सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. तसं या शहरातल्या महिला, त्यांना रोजगार, त्यांना व्याजदर नसणारं कर्ज, त्यांच्या वस्तूला मार्केट, या शहरामध्ये महिला बचत गटाने केलेल्या वस्तूंसाठी मार्केट, या मार्केटमध्ये डिपॉझिट पण नाही आणि भाडा पण नाही, अशा अनेक माणसांच्या विकासाच्या, माणसांच्या सुखाच्या योजना या महानगरपालिकेमध्ये सत्ता आल्यानंतर आम्ही करू, असा शब्द आम्ही तुम्हाला देतो.